नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, माझी रुटीन स्टार्ट झालेली आहे. सर्व सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. चालू झालेत माझी कामं आणि कस्टमर आलेला आहे. मी त्याला ब्लाऊज देत आहे लेडीजला, कारण दोन ब्लाऊज शिवले तिचे आता आणि येऊन बसले आणि स्वयंपाक करत आहे मी. स्वयंपाक करत करत येऊन तिला म्हटलं द्यावं आणि तिला मी सगळी माहिती सांगते आणि ती बसून बघते. तर आपण नवीन मशीन आणल्यापासून का नाही खूप सारं हेल्प भेटून जाते, कारण जादा ताण पडत नाही. आणि दुसरी फक्त दोन आहेत, एक ठेवलेली आहे तशीच आणि एक इंटरलॉकला केलेली आहे. तिला म्हटलं बाई घालून बिलून बघ, एकदम परफेक्ट बसला. हे जे झाले आता बघता बघता चार ब्लाऊज, ठीक आहे. हा पहिला तिनं घातला होता, तर तिला इतका परफेक्ट बसला. मग हिनं लगेच तीन टाकले. मग तिन्ही पण वेगवेगळे प्रिन्सेस वगैरे सगळ्या प्रकारे शिवून घेतलं हिनं. तर चल म्हटलं बघा. आणि आता स्वयंपाक पण बनवत आहे मी.
कोई नहीं, कोई नहीं, आप खाना वाना बनाओ, उनको टेक केयर करो, आप यहीं पर हो.
आज आपल्याला एकदम सिम्पल आणि टेस्टी भाजी बनवायची आहे. ते पण कसली? शिमला मिरच्या, ढबू मिरच्या बोलते, शिमला मिरची बोलतात, अजून काय काय बोलतात, भोंगा मिरच्या बोलतात. तर चला, मी बनवण्याच्या आधी का नाही भाजी स्वच्छ धुवून शिमला मिरच्याला कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि अशी बारीक तुकड्यामध्ये, भरवा नाही बनवायची आपल्याला, तर अशी बनवायची एकदम सिम्पल. तर टमॅटो म्हणे मी दोन कापून घेतलेत आणि डायरेक्ट टमॅटो त्याच्या सोबत भाजी सोबतीलाच टाकून घेतलेत. तर एवढा मी शेंगदाण्याचं कूट, शेंगा भाजून कुटून घेतलेला आहे आणि एक लसणाची मोठी कोडी घेऊन लसूण सोलून कुटून घेतला आहे. तर चला, आता फोडणी लावण्यासाठी आपली ह्याच कढईमध्ये मी शेंगा भाजलेला ह्याच कढईमध्ये थोडी पुसून घेऊन या धुवून घेऊन ह्याच्यामध्ये तडका लावायचा आहे भाजीला. कोथिंबीर पण एवढी धुवून घेतलेली आहे मी भाजीमध्ये टाकायला. तर कढईमध्ये मी ऑइल घेतलं आहे, मसाल्याचा डबा घेतला. तर चला, सिम्पल आणि टेस्टी आपल्याला भाजी बनवायची आहे. डबा घेतला, तेल कडवून घ्यायचं आहे. भाजी वगैरे अशी घेतलेली, फक्त लसूण आणि कशी बनवणार आहे हे नक्कीच बघा, कारण आईच्या हातची भाजी मला खूप आवडते, एकदम सिम्पल आणि न जास्त मसाले वापरता. तर आपण एवढं ना सरसू घेत आहे, मोहरी मी. तर आपली मोहरी फुटायला पाहिजे व्यवस्थित. गरम ऑइल झालेलं आहे आपलं. तर पाहू शकता आपली छानशी मोहरी फुटायला लागली, फटफट आवाज पण यायला लागला आहे. तर मोहरी छानशी फुटली ना तरच टेस्ट कडवा, तिची कडू येतं ना ते निघून जातं. तर अर्धा स्पून आपण हे जिरा ॲड करून घेतलेला आहे, जास्त हे करणार नाही मी. आणि ऑइल पण गरम झालं आहे, ब्राउनिश झालं ना, आपला ब्राउनिश झालेला आहे. आता ॲड करायचे लसूण, फक्त लसूण. हे बघू शकता, एखादं मिरची गिरले पडले तरी चालेल. तर जास्त भाजायचा नाही, करपायचा नाही. करपलं की लसूण कडू लागतो ना, त्यामुळे. तर आता थोडंसं ॲड करू आपण अर्धा चम्मच हळद, कारण थोडंसं ह्याच्यामध्ये भाजून गेलं तर ठीक राहील. तर आपला लसूण पण ठीकठाक असा हे झालेला आहे. थोडंसं ॲड करते मी लाल मिर्च पावडर आपली, तर बघू शकता तुम्ही. आणि थोडी ॲड करते मी धनिया पावडर, गरम मसाला परत ॲड करते. तर हे मी मसाले थोडेसे नॉर्मल गॅस, आता इंडक्शनवर करते तर नॉर्मल. तर आता मी हे बघा, भाजून छानपैकी घेतलेला आहे मसाला. आता ॲड करायचं कापून घेतलेली भाजी अशी सगळीच ॲड करून घ्यायची आहे टमॅटो सहित. आणि आता ॲड करूया आता हे का ही मीठ आहे चवीप्रमाणाने, म्हणजे चवी आपल्याला मीठ जेवढं हवं आहे तेवढं घ्यायचं आहे मीठ ॲड करून. हे आहे गरम मसाला, भाजी मसाला पण ॲड करू शकता तुम्ही. गरम मसाला मी थोडंसं ॲड करणार आहे. आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट आता ॲड करायचं नाही, कारण आता ॲड केलं की त्या करपून जातं या लागतं, लागत नाही तसं खाली कढाईला. मी बिना पाण्याचं बनवते भाजी, म्हणजे पाणी थोडं पण ॲड करणार नाही. जे टमॅटोचं पाणी असेल, मिठाचं पाणी असेल त्यातच. तर आता आपल्याला मीठ सगळे सारे सगळे मसाले, जिरे मसाले तुम्ही टाकू शकता, सगळे मसाले ॲड करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावर ढक्कन लावून ठेवू. आणि टमॅटो का नाही न फ्राय करता पण टमॅटो असे ही करून जातात, भाजी खूप छान टेस्टी लागते बरं का असे टमॅटो ॲड केले तर, न परतता टमॅटोला तेलात. मग हे ना आता शिजत शिजत ते टमॅटो दिसणार पण नाही आपल्याला. तर आपण आता ह्याला झाकून ठेवू भाजीला. थोडासा मी 400वर इंडक्शन ठेवलेलं आहे, तर वाढवायचं आहे मला इंडक्शन, 600वर केलेलं आहे मी, म्हणजे गॅसवर बनवत असेल तर थोडासा वाढवणार मी. चुकट असंच आहे, परत ॲड करू. 2-2 मिनटाला परत आपण बघून घ्यायची, भाजीला पलटून घ्यायचं. थोडी कोथिंबीर ह्यासाठी घेतलेली आहे मी, डाळीत पण वापर करणार आहे कोथिंबीरची. तर स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आपण, बारीक चिरून अशी घ्यायची आहे एकदम. आणि डाळ आणि ह्या भाजी दोन आपण हे एवढी सगळी ॲड केली तरी चालेल. तुमच्यापाशी कोथिंबीर आपल्यापाशी जास्त असते ना, आता थंडीत गरमीत थोडी कमी असते कोथिंबीर. आता हिरवीगार भाज्या छान छान यायला लागले त्यामुळं. तर बघू शकता बारीक चिरून कोथिंबीर घेतली अशी, अर्धी हात ॲड करायची आणि अर्धी डाळीत वापर करायची.
जेवण बनवून झालं, मध्येच गायला वॉशरूम लागलं म्हणून नेलेलं, म्हणून भाजी तशीच झाकून वगैरे ठेवले. आणि जेवण झालं, फुजी साहेब आले होते, जेवले. आणि आता झाले दुपारची सर्व कामं. आणि सुई धागा घेतलेला आहे मी आणि ब्लाऊज घेतलेला आहे. ब्लाऊजला मी हात शिलाई केलेली आहे आणि ती गेली घेऊन, येते जाते, त्यांचं चालतं बिचाऱ्यांचं, कारण कोणाचं शिवलं असेल तर घेऊन जाते आणि कोणाचं द्यायचं असेल तर माप रजिस्टर बनवलेले आहेत मी. एक रजिस्टर माझं फुल भरलेलं आहे लिहून, आत्ता दुसरा स्टार्ट आहे. म्हणजे त्याच्यात लिहून घेतलं ना, मला काही मापाची गरज नाही ह्या ब्लाऊजच्या, म्हणून मी मापं लिहून घेते. तर इथं मी हात शिलाई केलेलं आहे म्हणून त्याला हात शिलाई उसवते, कारण इथं प्रिन्सेस शिवला आहे तिचा ब्लाऊज मी लेडीचा. आणि कसं आहे माहिती आहे का, हात शिलाईच असते तर आपल्याकडं हे असतं, शिलाईचीच असते. इथं मला आपल्याकडचे ब्लाऊज दाखवायला येतात ना ताई लोक, त्याच्यावर का नाही शिलाईचंच असतं, कारण मी साडी नाही घातली. ठीक आहे, दरवाजा लावा, बाय. आणि फौजी साहेब चाललेत आणि हे का ब्लाऊज झाला शिवून. ठीक आहे, इथं बघू शकता तुम्ही, खूप छान, तिला खूप छान आवडला आणि बसला पण परफेक्ट. अंगाचा माप घेऊन शिवलेला आहे प्रिन्सेस. आणि मुलगी ऑफिसमध्ये घालून जाते. मग म्हणली मॅडम, म्हणली आंटी जी आप ही सिल देना, आपको जैसा अच्छा लगेगा. मग म्हटलं ठीक आहे, चल बाई शिवते. तर लागते आता मी दुसऱ्या कामाला आणि अजून खूप सारे पडलेले आहेत आणि माझे जायचं आहे मला आता हॉस्पिटलला आणि आज दुबारा माझं टेस्ट होणार आहे. तर काळजी घ्या, आनंदी राहा, सुखी राहा. Bye bye, take care.